नमस्कार, मी रोहन दसवडकर. Marathi Worldमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सध्या आपण स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2024च्या रेड कार्पेटवर आहोत आणि माझ्यासोबत आपल्या सर्वांचाच लाडका ठरलं तर मग या मालिकेतील अर्जुन माझ्यासोबत आहे. हाय अर्जुन, कसा आहे?
मी मस्त, तू कसा आहेस?
मी पण मस्त. अर्जुन, ज्या पुरस्कार सोहळ्याची वर्षभर आपण वाट पाहत असतो की फॅमिली स्टार प्रवाहाची एकत्र येते, आज तो पुरस्कार सोहळा आलाय. नेमकं कसं वाटतंय, काय फिलिंग आहे, किती एक्साइटमेंट आहे?
खूप जास्त एक्सायटेड आहे मी आणि नर्वसनेस पण आहे त्यासोबतच की काय होणार आहे पुरस्कार. आणि प्रत्येकाची इच्छा असते की जे आपण काम केलं, जी मेहनत केली आहे, त्याची पावती आपण म्हणतो असो की ती ट्रॉफी ती आपल्याला मिळायला हवी, ती आपल्याला मिळायला हवी. पण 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 हेच आहे की जर मिळाली आणि जर नाही मिळाली तरी आपलं काम आपल्याला त्याच उत्साहाने आणि त्याच जिद्दीने घेऊन जायचं पुढे.
अतिशय डॅशिंग असा तुझा लुक आहे. एकंदरीत आम्ही बघतोय, नेमकं काय स्पेशल आहे या लुकमध्ये? थीम आपली जी आहे त्याला धरून तू एकदम लुक केलायस, नेमकं काय नाविन्य आहे यामध्ये?
नाविन्य म्हणजे इंडो वेस्टर्न सांगितलं होतं आम्हाला आणि हा पर्पल कलर सांगितलं होतं आणि तेच सांगून तेच घेऊन मी माझ्या बायकोला सांगितलं. माझ्या बायकोनं मस्त डिझाईन करून मला दिलं आणि मी घालून आलो.
सायली अजून यायची आहे. तुमचा परफॉर्मन्स देखील आहे, तुझा आणि बहिणीबरोबरचा स्पेशल परफॉर्मन्स सुद्धा. अरे आली आहे सायली अशा प्रकारे इकडे. <laughs> अशा प्रकारे परफॉर्मन्स देखील तुम्ही आतमध्ये करणार आहात. नेमकं किती दडपण आहे?
दडपण खूपच आहे आणि यंदा पहिल्यांदाच असं आहे की आम्ही परफॉर्म करत नाही आहोत एकत्र, आम्ही वेगवेगळे परफॉर्म करत आहोत. पण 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 आम्ही माझ्या बहिणीसोबत करतोय. सो तो एक आमचं एक ट्युनिंग होती आणि आता तिथे एक नवीन ट्युनिंग आहे, पण ती पण खूप मजा आणि खूप स्वीट आहे, ते पण आवडेल बघायला.
सुरुवातीला कसं होतं की ज्यावेळेस सायलीला तू एक्सेप्ट करत नव्हतास तुझी वाईफ म्हणून, तुझ्या प्रेमात वगैरे नव्हतास, तर तुला ना खूप कमेंट्स येत होत्या लोकांच्या, काय हा असा कर ना एकदम एक्सेप्ट वगैरे. आणि आता त्याच्या उलटं होते, हळूहळू तू पण सायलीच्या प्रेमात पडतात, तर ते देखील लोकांना आवडले. तर त्या कमेंट्स वगैरे तुला आता आल्यात का की तुम्ही आता योग्य डिसिजन घेतलाय वगैरे असं काही?
हो, खूप येतात, पण आता ना उलटे कमेंट्स आलेत. आता लोक हिला म्हणतात, अरे अर्जुन प्रेमात पडते, तू कर ना यार, का तू असं करतेस, मधुबा मधुबा करतेस, हा प्रेमात पडलाय ना.
आपली सायली. हाय सायली, कशी आहेस?
मी मस्त.
खूप जास्त गोड दिसते. जी काही आपली थीम सांगितली होती त्या थीमला धरून कपडे तू परिधान केलेस. नेमकं काय सांगशील, काय नाविन्य आहे?
नाविन्य म्हणजे मी स्कर्ट घातलेला आहे, त्यामध्ये पेन्सिल पॅन्ट पण आहे आणि केप आहे रॅप राऊंड आणि हे सगळं खणाच्या मटेरियलमध्ये माझी डिझायनर केतकी शहा तिने बनवलेलं आहे. सो इंडो वेस्टर्न थीमला जात आहे.
सायली, एकंदरीत ज्या पुरस्कार सोहळ्याची आपण वाट बघतो वर्षभर, तोच आता येऊन ठेपला आहे. त्याच्या रेड कार्पेटवर आपण आहोत. एकंदरीत अवॉर्ड शो मध्ये आतमध्ये होतील, सगळी फॅमिली एकत्र येईल, एकमेकांना भेटणं होईल. नेमकं किती एक्साइटमेंट आहे तुला?
खूप जास्त एक्साइटमेंट आहे, कारण वर्षातनं आम्ही सगळेजण ह्या गोष्टीची, ह्या दिवसाची वाट बघत असतो आणि आतमध्ये छान सेलिब्रेशन होणार आहे, डान्सेस होणार आहेत, बक्षिसं मिळणार आहेत. सो आम्ही सगळ्यांना एकमेकांना चिअर करायला आलोय आणि मज्जा करायला आलोय.
दोघांना एक प्रश्न आहे माझा की दोघांनी कॉम्प्लिमेंट द्यायचे, एक तर लुकला घेऊन आणि एक तर स्वभावाला घेऊन. पटकन कॉम्प्लिमेंट द्यायचे. तू अर्जुनला काय कॉम्प्लिमेंट देशील लुकला घेऊन?
लुकला मस्त, भारी.
क्यूट.
आणि स्वभावाला घेऊन?
Angry young man.
<laughs>
तुला काहीतरी गोडच बोलावं लागतं.
नाही.
सुगरण.
पण आम्ही असं खरंच सांगतो एकमेकांच्या बद्दल.
मला सायली, मला सांग की आता तू जे काही विअर केलंय त्याच्यातली एखादी अशी गोष्ट जी जर आज तू विअर केली नसतीस, मिसिंग असती, तर लुक खूप जास्त इनकम्प्लीट वाटला असता.
मे बी गळ्यातलं जे मला सगळे म्हणत.
लगेच प्रेक्षकांचं लक्ष खेचून घेणार.
हा, म्हणजे नॉर्मली हल्ली मुली काय करतात, गळे ओपन असले की त्यात काही घालत नाहीत, पण मला असं हवं होतं की छान काहीतरी आणि मी टेम्पल ज्वेलरी यूज केली आहे त्यासाठी.
परफॉर्मन्ससाठी किती एक्सायटेड आहेस, किती दडपण आहे, काय कसं नेमके फिलिंग सुरू आहे सध्या?
खूप जास्त एक्सायटेड आहे आणि ऑफकोर्स दडपण पण आहे, कारण मी काही छान डान्सर्स बरोबर मी डान्स करते. माझ्याबरोबर तिघी जणी आहेत, त्या खूप छान डान्सर आहेत, त्यामुळे मला थोडं नर्वसनेस पण आहे आणि मजा पण येणार आहे.
दोघांना पुन्हा एकदा परफॉर्मन्ससाठी आणि मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you so much. Thank you.